नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सर्व स्तरांमधील जनसामान्यांसाठी काम करणारं विनम्र सेवाभावी नेतृत्व आबासाहेब तुपे यांच्या रूपाने हडपसरवासियांना लाभले असल्याचे मत आमदार चेतन तुपे पाटील यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केले. आपला माणूस लोकप्रिय नगरसेवक आबा तुपे यांच्या वाढदिवसानिमित्त हडपसर गावात भव्य मोफत आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, चष्मे वाटप, रक्तदान शिबिर, मोबाईल हेल्थ चेकअप व्हॅन आदी उपक्रमांचे आयोजन धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आणि आबासाहेब तुपे मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आले होते. या उपक्रमांचे उद्घाटन आमदार चेतन तुपे पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी, लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमांचे पूजन भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे यांच्या हस्ते करून या थोर नेत्यांची जयंती साजरी करण्यात आली. शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे, माजी महापौर वैशालीताई वनकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, सर्वपक्षीय मान्यवर, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, हडपसरवासीय, विविध बँकांचे मित्रमंडळांचे पदाधिकारी, व्यापारी बांधव यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आबांचे अभिष्टचिंतन केले. या सर्व सेवाभावी उपक्रमांचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. शुभेच्छा देण्याकरता यावेळी प्रचंड गर्दी झाली होती. पाहूया हा वृत्तांत.
आबांनी त्यांचा वाढदिवस सुद्धा सामाजिक उपक्रमांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा केलेला आहे. महिलांच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, कॅन्सरच्या तपासण्या, आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर अशा विविध आरोग्य तपासण्यांनी ते आपला वाढदिवस आज साजरा करीत आहेत. आणि संध्याकाळी त्यांनी एक जे मोठं जनसेवेचं काम चालवलंय, अनाथ मुलांना नाथ होऊन त्यांना स्वतःच्या पायावर समाजात उभं करण्याचं जे एक महत्त्वाचं असं योगदान त्या समाजाला देत आहेत, त्या ठिकाणी संध्याकाळी ते त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहेत. मला आठवतंय, दरवर्षी मी आबांच्या वाढदिवसाला या ठिकाणी येतो. कधी रक्तदान शिबिर असतं, कधी अन्नदान असतं, अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाप्रमाणे ते त्यांचा वाढदिवस समाजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करत असतात. माणूस वाढदिवस साजरा करतो म्हणजे एक वर्षांनी मोठा होतो असं नाही, तर वर्षांनी सगळेच मोठे होत असतात, पण खऱ्या अर्थानं जो विचारानं मोठा होतो, जो विचाराने प्रगल्भ होतो, जो सेवेने नम्र होतो, त्याचं अभिष्ट चिंतन करणं गरजेचं असतं. आणि असं एक नेतृत्व आपल्या हडपसरमध्ये आहे मारुती आबांच्या रूपानं, याचं आपल्या सगळ्यांना अभिनंदन आणि कौतुक असलं पाहिजे.
कारण आबा सातत्यानं गरीब, गोरगरीब, पीडित अशा सर्वांच्या पाठीशी उभं राहिले. सकाळी योगा करण्यापासून तर लोकांच्या पाण्याच्या समस्या, ड्रेनेजच्या समस्या, कचऱ्याच्या समस्या, झाडलोटीपासून तर लोकांच्या मैतीला, दहाव्याला सावडण्यासाठी, म्हणजे एक सर्व आयामी असा सामाजिक कार्यकर्ता कसा असला पाहिजे तर आपल्या आबांकडे पाहावं लागेल. एक सामाजिक कार्यकर्ता कशा पद्धतीचा असावा, म्हणजे लोकांच्या लग्नाच्या वेळी सुद्धा अंतरपाट धरायला ते मागं पुढं बघत नाहीत आणि त्याचवेळी दहाव्याच्या वेळी सुद्धा कावळ्याच्या स्पर्शासाठी त्या कुटुंबाला मार्गदर्शन करताना दिसतात. मध्ये काम करणारं असं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांचं व्यक्तिमत्व उत्तरोत्तर फुलत जावो, बहरत जावो. सर्वांशी त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध असतात. ते संबंध कायम सलोख्याचे, मैत्रीचे राहावेत, अजात शत्रू ते राहावेत, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
हडपसर भागामध्ये ज्यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी ही यशस्वीरित्या वाटचाल करते, असे माझे मित्र नगरसेवक आबा तुपे यांचा आज वाढदिवस. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरं तर दुग्ध शर्करा योग म्हणला पाहिजे, तो म्हणजे या देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे आणि हे वर्ष म्हणजे अटलजींचं जन्मशताब्दी वर्ष. एक अजात शत्रू म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण देशाला होती, एक मितभाषी नेते म्हणून ज्यांची ओळख संपूर्ण जगाला होती, अशा अटलजींची आज जयंती आहे. मी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने त्यांच्या पवित्र अशा स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
लोकांना एकत्र घेऊन आणि लोकांच्या हितासाठी धावून जाणारा असा हा नगरसेवक आपण कधी बघितला नाही. मी तुमच्या सर्वांच्या वतीने मारुती आबा तुपेंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा 2024ला या ठिकाणी महायुतीचं या ठिकाणी नक्कीच पुणे महानगरपालिका सरकार सत्ता येणार आहे आणि त्यावेळेस मारुती आबा तुपेंना वेगळ्या रूपामध्ये महापालिकेमध्ये चांगलं सत्तेचं पद कसं मिळेल त्यासाठी आपण आजच्या वाढदिवसानिमित्त आबांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी माझ्या वतीने आणि सर्व इथं जमलेल्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मारुती आबाला तुपेंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.